विवाह हा विश्वास, प्रेम आणि एकमेकांवरील निष्ठेवर उभा असतो. मात्र काही गोष्टी नवरा बायकोने एकमेकांपासून लपवल्या तरच त्यांचं नातं अधिक निरोगी आणि संतुलित राहू शकतं. प्रत्येक नात्यात पारदर्शकता असणे महत्त्वाचं आहे, पण काही प्रसंगी जास्त स्पष्टपणा किंवा उगाचच प्रामाणिक होण्याचा प्रयत्न नात्यात दुरावा निर्माण करू शकतो. उगाचच भूतकाळातील प्रेमसंबंधांबद्दल अनावश्यक माहिती सांगणे किंवा जुन्या आठवणी उगाळून यामुळे जोडीदाराच्या मनात शंका निर्माण होऊ शकते आणि त्यामुळे नात्यात अनावश्यक ताण वाढू शकतो. भूतकाळातील नाती संपली असली तरी काही गोष्टी सांगितल्या तर त्या जखमा पुन्हा उघडण्याची शक्यता असते. म्हणूनच भूतकाळातील काही गोष्टी लपवल्याने नाते अधिक सुरक्षित राहू शकते. याशिवाय नवरा बायकोंच्या कुटुंबातील काही नकारात्मक गोष्टी सांगणे टाळावे. जोडीदाराबद्दल जर त्यांच्या किंवा त्यांच्या कुटुंबातील लोक काही नकारात्मक बोलत असतील तर ती माहिती सांगणे केवळ कटुता निर्माण करू शकते, विशेषतः जर ती टीका निराधार असेल तर. तर तिचा त्रास करून घेण्यापेक्षा दुर्लक्ष करणे हे योग्य ठरते. प्रत्येक माणसाला काहीतरी वैयक्तिक स्वप्न असतात, पण ती स्वप्न जोडीदाराला पटतीलच असं नाही. काही वेळा जोडीदाराची विचारसरणी वेगळी असते आणि त्यामुळे काही महत्त्वाकांक्षा किंवा कल्पना त्याला किंवा तिला सांगणं टाळणे हेच नात्यासाठी चांगलं ठरतं. मैत्री ही जीवनातील महत्त्वाचं अंग आहे आणि नवरा बायकोंच्या बाहेरही त्यांचे स्वतःचे मित्रमैत्रिणी असतात. त्या मित्रांनी जर काही खाजगी गोष्टी सांगितल्या असतील तर त्या जोडीदाराशी शेअर करणे आवश्यक असते असं नाही. प्रत्येकाच्या वैयक्तिक आयुष्याचा काही भाग फक्त त्यांच्यापुरताच मर्यादित असू शकतो आणि जोडीदारानेही ते आदराने स्वीकारायला हवं. त्याचप्रमाणे काही लहानशा आर्थिक गोष्टीवर उगाचच चर्चा करण्यामुळे नात्यात ताण वाढू शकतो. प्रत्येक खर्च किंवा प्रत्येक आर्थिक निर्णय नवरा बायकोने शेअर करायला हवा असे नाही, मात्र मोठे आर्थिक व्यवहार त्यांनी एकत्र बसून आणि पारदर्शकपणे हाताळायला हवेत. पूर्वी घडलेल्या चुका किंवा वाईट आठवणी वारंवार उगाळल्यास नात्यात अनावश्यक दुरावा निर्माण होऊ शकतो. काही चुका समजुतीने सोडवल्यानंतर त्या पुन्हा पुन्हा आठवून त्यावर बोलणे टाळले पाहिजे. नवरा बायकोने एकमेकांना क्षमा करायला शिकायला पाहिजे आणि जुन्या चुका सतत आठवणीत ठेवण्याऐवजी नवीन सुरुवात करायला हवी. हे सर्व सांगताना महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी की या गोष्टी लपवण्याचा अर्थ फसवणूक करणं किंवा खोटं बोलणं असा मुळीच नाही. उलट नात्यात समजूतदारपणा आणि परस्पर आदर वाढावा यासाठी काही गोष्टी सांगणं टाळणं हे कधीकधी योग्य ठरतं. प्रत्येक नातं वेगळं असतं, त्यामुळे कोणत्या गोष्टी सांगण्याच्या आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या याचा निर्णय त्या नात्यातील परिस्थितीनुसार घ्यावा. काही वेळा कमी बोलणं आणि काही गोष्टी मनात ठेवणं हेच नातं टिकवण्यासाठी मदत करतं.
धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.